आज तुंगारलीतील रामदेवत असलेल्या दाक मातेचं दर्शन घेऊन तुंगारलीतून प्रचाराला शुभारंभ केलाय आमचे तीनही उमेदवार मंगेश भाऊ असेल आंबोरिताई असेल आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्रजी सोनवणे असतील यांचा आज आम्ही सर्वजण प्रचार सुरू करतोय आपण पाहताय आम्ही कोणाला पैसे देऊन आणलेले नाही आहेत हो। हे स्वतःहून आशीर्वाद द्यायला पाठिंबा द्यायला ही मायबाप जनता रस्त्यावरती उतरली शहरातल्या जनतेच्या विकास कामांची निवडणूक आहे माझ्या प्रतिष्ठेची निवडणूक नाही आणि म्हणून मी शहरातल्या देखील नागरिकांना आव्हान करतो की मागच्या वीस पंचवीस वर्ष तुम्ही अनेकांना संधी दिली किंवा ज्या व्यक्ती नगरपालिकेत वीस पंचवीस वर्षापासून आपली नगरपालिका आहे आपली प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे किंवा आपलं स्वतःचं पास्त्यांचं इन्कम सोर्स असलेलं ठिकाण समजत आहेत अशा व्यक्तींना बाजूला ठेवून पाच वर्षाकरता एक वेळ विश्वास घेऊन आम्हाला देखील काम करण्याची लोणवळकर जनतेने संधी द्यावी हीच अपेक्षा आज व्यक्त करतो आणि मला विश्वास आहे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्र भाऊ सोनवणे दहा हजारापेक्षा अधिकचं मताधिक्य घेऊन विजय झाल्याशिवाय राहणार नाही माझी आंबोरे ताई असेल आमचा मंगेश भाऊ असेल यांना देखील सर्वसामान्य किंवा गावगाड्यातली काम करणारी माणसं एक चांगले चेहरे किंवा आपल्या दुःखात उभय राहणारे व्यक्ती असं पाहून यांच्याकडे देखील पाठबळ मोठ्या प्रमाणात आज मला पाहायला मिळते आपण म्हणजे मी लो...